बऱ्याच वेळा पक्वता निर्देशांक हा जर आपल्याला विचार केला तर त्याचं प्रमाण जे आहे, पक्वता झालेली आहे की नाही हे ठरवण्यासाठी आपल्याला जातीनुसार थोडंसं काळजी घ्यायला लागेल, विचार करावा लागेल. बऱ्याच वेळा जनरली दोन प्रकारच्या जाती, आपल्या तीन प्रकारच्या जाती आपण हळदीमध्ये लावल्या जातात. एक तर हळव्या जाती की जी 6-7 महिन्यामध्ये त्यांची वाढ होते आणि पाला पडायला चालू होतं. त्यासुद्धा निमगरवा जाती जी 7-8 महिन्यामध्ये होत्यात आणि काही गरव्या जाती. आपल्याकडं हळव्या जाती लावण्याचं प्रमाण खूपच कमी आहे, जवळजवळ नाहीच्या बराबरच आहे. जे काही आपण लावतो, जे काही गरव्या जाती किंवा निमगरव्या जाती 8 महिन्यापर्यंत आपलं पीक चालतं, त्यानंतर पाला पडायला चालू होतो आणि त्यानंतर आपले जी काही पाला पडायला चालू होतो आणि पुढच्या 1 महिन्यामध्ये आपण त्याला लागवडीसाठी काढतो. अशा प्रकारे ह्या पक्वता निर्देशांकामध्ये याचा विचार करता येईल की कुठली व्हरायटी आपण लावलेली आहे. आता बऱ्याचशा सेलम आपण व्हरायटी लावत आहोत, बऱ्याच ठिकाणी सेलमच आहे. आता सांगलीमध्ये जी राजापुरी आहे ती पण ते सेलमच्याच प्रकारामध्ये मोडती. त्यामुळं असा ते 8 महिन्यामध्ये ज्या वाढणाऱ्या व्हरायटी आहेत त्याच्यावर त्याचा विचार केला तर आपल्याला पाला पडायला चालू झाल्यापासून आपण आपला पाला पिवळा पडला आणि पाला पिवळा पडत पडत एक पुढच्या 15-20 दिवसामध्ये महिन्याभरात पाला पूर्ण हे होऊन पिवळा पडतो, वाळून जातो. त्यानंतर पुढची गोष्ट, आपण पाणी कधी बंद करतोय हे देखील महत्त्वाचं आहे. आपल्याला 8 महिन्यापर्यंत पाणी कंटिन्यू ठेवायचं, त्यानंतर पाण्याचा जो वापर आहे तो कमी करून बंद करून आपल्याला पुढच्या गोष्टी करता येतील. त्यानंतर जनरल विचार केला तर संक्रांतीला पाणी बंद करणे ह्या शेतकऱ्यांची प्रथा आहे किंवा त्यानुसार पिकाचे व्यवस्थापन केलं जातं की संक्रांतीला म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये पाणी बंद केलं जाईल आणि त्यानंतर पुढच्या महिन्याभरात हळद वाळली जाईल आणि पुढच्या महिन्याभरामध्ये आपण हळदी काढणी करून तिची साठवणूक केली पाहिजे. असं जनरली हे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च यामध्ये आपल्याला काढ होतं. आणि जनरली पाडव्याच्या विक्री करणं, पाडव्याला काही प्रमाणात हळदीची विक्री करणं असा एक जनरल ट्रेंड आपल्याकडे बघायला मिळतो. त्यामुळं 26 जानेवारी महिन्यामध्ये 15 जानेवारीपासून ते 20 जानेवारी, 30 जानेवारीपर्यंतच्या काळामध्ये संक्रांतीपासून पुढं पाणी बंद करण्याचा आपल्याकडं एक प्रथा आहे. जर जूनची लागवड असेल तर, जून जुलै लागवड असेल तर त्यानुसार जे काही 8 महिने होतात त्या 8 महिन्यानंतर आपण पाणी बंद करायला चालू करतो. त्यानुसार पुढं शेंगा आपल्याला पाला वाळायला चालू होतं. त्यानंतर खालच्या शेंगाची वाढ जी आहे ती आपण जर खोदून बघितलं तर शेंगाची वाढ ही आपल्याला चांगली समाधानकारक झालेली दिसते. जर आपण बघितलं तर जवळजवळ त्या 3 इंचाच्या 4 इंचापर्यंत आपल्याला शेंगाची लांबी आपल्याला दिसायला चालू होते. सॉरी, त्यानंतर 3, 4, 5 पर्यंत, 6 पर्यंत यावरती हे खोडायला असतात त्यावरती जे प्रमाण आहे ते देखील आपल्याला चांगलं बघायला मिळते. त्यानंतर दुसरी गोष्ट, त्याचं वजन जे आहे ते वजन अंदाजे जवळजवळ 1 किलोपर्यंत, 700-800 ग्रॅमपासून ते 1.25 किलो 1.5 किलोपर्यंत देखील वजन आपल्याला बघायला मिळते त्या एका कंदा एका ह्याच्यामधलं बेटामधलं. आणि प्रतिविचार केला तर जवळजवळ एक 300 200 ते 250 ग्रॅमपर्यंत प्रतिपान आपल्याला प्रति जे आपले जे जो कोंब आहे, एक फुटवा आहे, त्या प्रति फुटव्याला 250 ग्रॅमपासून ते 500-300 ग्रॅमपर्यंत आपल्याला वजन चांगलं मिळते. अशा प्रकारे आपण जर विचार केला तर असे हे पक्वता निर्देशांक आपण ध्यानात घेऊन आपण काढण्याचं व्यवस्थापन केलं पाहिजे. धन्यवाद.